मातीच्या गंधात रंगल्या तांबुसलेल्या वाटा ग, मातीच्या गंधात रंगल्या तांबुसलेल्या वाटा ग, पानाच्याही अंगावरती शहारलेला काटा ग.
क्या बात.
मातीच्या गंधात रंगल्या तांबुसलेल्या वाटा ग, पानाच्याही अंगावरती शहारलेला काटा ग. चांदण आतुर लाटा ग,
वा,
चांदण आतुर लाटा ग, त्यात किनारा मोठा ग. चांदण आतुर लाटा ग, त्यात किनारा मोठा ग. व्याकुळ तन मन कोसळू दे घन गावन भाचे गाठा ग.
क्या बात है.
व्याकुळ तन मन कोसळू दे घन गावन भाचे गाठा ग. पानाच्याही अंगावरती शहारलेला काटा ग. पाऊस भलता खोटा ग,
वा,
पाऊस भलता खोटा ग, त्याच्या या पळवाटा ग. पाऊस भलता खोटा ग, त्याच्या या पळवाटा ग. आस जीवाला लावून जातो जाऊन त्याला गाठा ग. आस जीवाला लावून जातो जाऊन त्याला गाठा ग.
क्या बात.
पानाच्याही अंगावरती शहारलेला काटा ग.
वा
पानाच्याही अंगावरती शहारलेला काटा ग. अंगणातल्या ओलाव्या विण रुसलेला हिंदोळा ग, अंगणातल्या ओलाव्या विण रुसलेला हिंदोळा ग. सुकून गेला कौलारावर पालान पाचोळा ग. सुकून गेला कौलारावर पालान पाचोळा ग. पाऊसले कुरवाळा ग,
वा
पाऊसले कुरवाळा ग, पायी घुंगुरवाळा ग. पाऊसले कुरवाळा ग, पायी घुंगुरवाळा ग. भरून आल्या भाळाचा यावा चुकून डोळा ग.
वा वा
भरून आल्या भाळाचा यावा चुकवून डोळा ग. पानाच्याही अंगावरती शहारलेला काटा ग. साजण माझा भोळा ग.
वा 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 वा.
खरंच आहे.
अरे ते आहेत त्यांना दाद देऊ द्या.
त्यावेळी जेव्हा कविता सादर केली होती तेव्हा असं म्हणायचं की मी हे काल्पनिक आहे, पण आता म्हणेन की हे खरंच आहे. खूप भोळे आहेत, भोळ्या शंकरासारखे आहेत. साजण माझा भोळा ग, कळले हे आभाळा ग. साजण माझा भोळा ग, कळले हे आभाळा ग. सरी सरींचा इंद्रधनुचा पाऊस डोई माळा ग. सरी सरींचा इंद्रधनुचा पाऊस डोई माळा ग. पानाच्याही अंगावरती शहारलेला काटा ग. सावळ सावळ आभाळातील रंग सरींचा गोरा ग.
वा वा, सुंदर.
सावळ सावळ आभाळातील रंग सरींचा गोरा ग. शेतमळ्यातून पळता नाही दिसतो त्यांचा तो राग.
क्या बात,
शेतमळ्यातून पळता नाही दिसतो त्यांचा तो राग. झरझर श्रावण धारा ग.
क्या बात है,
झरझर श्रावण धारा ग, गोर गोमट्या गारा ग. झरझर श्रावण धारा ग, गोर गोमट्या गारा ग. झाडा झाडामधून फुलला हिरवा मोर पिसारा ग.
क्या बात,
झाडा झाडामधून फुलला हिरवा मोर पिसारा ग. पानाच्याही अंगावरती शहारलेला काटा ग. मातीच्या गंधात रंगल्या तांबुसलेल्या वाटा ग. पानाच्याही अंगावरती शहारलेला काटा ग. शहारलेला काटा ग, शहारलेला काटा ग.
क्या बात है, जबरदस्त.
धन्यवाद.